आज या ठिकाणी बरेच दिवस चालू होतं संघटनात्मक पत्रकार परिषदांमध्ये मी शक्यतो नसतो, पण आज हा विषय, जो विषय आमचे आदरणीय बाबा मोंडकर यांनी मांडला, हा विषय इतका गांभीर्याने घेतला गेला की तुमच्या माहितीत ही पहिली पत्रकार परिषद असेल जे पक्ष म्हणून मी या ठिकाणी पक्षश्रेष्ठींच्या आदेशानुसार इथं उपस्थित आहे. खरोखरच दत्ता सामंत यांनी जे चालवलं आहे ते अतिशय चुकीचं आहे. एक शिवसेनेचे एका महायुतीतल्या एका प्रमुख घटकाचे आणि त्याचबरोबर एका संघटनेचे ते जिल्हा प्रमुख आहेत. खरं तर त्यांचं काम काय आहे की समन्वय ठेवायचा आणि त्यातून विकास कामं घडवून आणायचं. ह्याच्याऐवजी मित्रपक्षांचेच कार्यकर्ते फोडणं हे काम अतिशय चुकीच्या प्रकारे ते करत आहेत. आता बाकीचे सगळे मुद्दे तर मांडलेत, पण त्यांना एक महत्त्वाचा मुद्दा मी सांगू इच्छितो की आज किनारपट्टी, मी विशेषतः किनारपट्टीवर काम आम्ही करतो, किनारपट्टीचे आज कितीतरी लोकप्रतिनिधी, कितीतरी पदाधिकारी यायला या ठिकाणी तयार आहेत, त्यांना पण त्यांनी आमिष दाखवली. पण या ठिकाणी माजी नगरसेविका सेजल परब आहेत, त्यांनी का पक्षप्रवेश केला, का तुम्हाला धुडकारलं, तुमच्या शिवसेनेला धुडकारलं, तुमच्या नेतृत्वाला धुडकारलं? भाई कासवकर असतील, किनारपट्टीचे बाकीचे माजी नगरसेवक असतील, कारण आदरणीय नितेश राणे साहेब यांच्या नेतृत्वाखाली मत्स्योद्योगमध्ये जे काम चाललंय, किनारपट्टीच्या विकासात जे काम चाललंय, आमचे माजी नगरसेवक इथे पंकज साधी आहेत, ते सोबत राहिले. का राहिले? कारण एक दूरदर्शीपणा, एक रवींद्र चव्हाण साहेबांसारखा मिळालेला कुटुंब प्रमुख, आणि त्याच्यामुळे हे जे शिवसेनेचा जिल्हा प्रमुख आहेत हे आज वैतागलेले आहेत. आज किनारपट्टीचे इथे कित्येक वर्ष नेतृत्व केले सुदेश आचरेकर आहेत, ते पण भारतीय जनता पार्टीबरोबर या ठिकाणी आहेत. हे काय आहे ह्याचं आत्मपरीक्षण स्वतः करा. उगाच कार्यकर्ते फोडून, कार्यकर्ते तर जाणार नाहीत, प्रलोभनाला भुलणार नाहीत, कारण आमच्यापर्यंत ते भुलले असते तर आमच्यापर्यंत हा विषय आला नसता. त्यांनी भारतीय जनता पार्टी हा जगातला, आम्ही छोटे कार्यकर्ते आहोत, पण भारतीय जनता पार्टी हा जगातला सर्वात मोठा पक्ष आहे. मी सांगू इच्छितो दत्ता सामंतना, दत्ताजी सामंतना, ते सिनियर आहेत, की तो त्यांना कधी कवेत घेईल हे त्यांना पण कळणार नाही. त्यामुळे पक्षाचे, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते फोडून महायुतीमध्ये मिठाचा खडा टाकण्याचं काम करू नये. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका समोर आहेत, वरिष्ठ पातळीवरनं त्यांना योग्य समज देण्यात येईल. मुख्यमंत्र्यांपर्यंत हा विषय पोचला आहे, पालकमंत्र्यांनी पण याची दखल अतिशय गांभीर्याने घेतलेली आहे. तर आम्ही सर्वांनी सर्व ह्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून परत एकदा सांगतो, बाबा मोंडकर यांनी सर्व मुद्दे मांडलेत की त्यांनी हा विषय अतिशय गांभीर्याने घ्यावा आणि आपलं वर्तन सुधारावं, एवढं आपल्या माध्यमातून मी सांगतो. धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.